ए, बाबा गेला सकाळीच, आता काही 2-4 दिवस येणार नाही. मी म्हटलं तेवढे कांदे भरून ठेवले, तेवढे नेऊन विकले असते तर माझ्याजवळ 5-6 हजार रुपये पडेल असते. आता मला आडी नाडीला पैसे नाही लागणार का? तसंच गेला बाई बाबा निघून कुशल. नाही तर दरवेळेस गेले का गाडीवर मग मला पैसे देऊन जात राहते, काही 1000 2000 काही तर राहू दे तुझ्याजवळ. यावेळेस काहीच नाही दिलं. काय भानगड झाली का? लयच गडबडीत होतं, काही चक्कर तर नसेल तिकडं. पण नाही नाही, कारण दारू बिरू पिते म्हणा ते, पण एवढी बी नाही पित लागे तिकडं एवढं कुठं नाही करूस तर. येते सर, जाऊ दे. मीच पाहते आता ते कांद्याच्या गोण्या कोणाला तरी सांगते आणि आम्हाला तेवढं मार्केटला तेवढंच मला खर्चाला पैसे होईल ना. आणि मला हप्ता भरायचा, अजून ते गॅस भरून आणायचा, पैशाचा पत्ता नाही. का माणूस आहे बाई. जाऊ दे आता, मीच नेते टोपले नेते आणि ते कांदे बी तेवढे सांगत त्याला भरून ठेवायचे.
बसली का?
घर लावून जा, तुमचे उघडेच राहते. परत माणसं काही गेला आला तर म्हणा हीच होती घरी.
नाही नाही नाही, तू आहे ना, तू आहे ना.
बायको नाही तुमची एक तर घरी.
ती गेली ना.
जेवण बिवण झालं का?
जेवायला मोडच नाही आज.
का?
नाही नाही, काय बायकोनच मला करमत नाही.
बायको नसलं तर मोकळे राहत तुम्ही उलट.
हा.
मित्र मंडळी रात्री गौरव धिंगाणा चालू होत तुमचं.
चालेल, आता मित्रांनी बोलावलं.
हा हा का? बरं, बायको नाही तर घ्या मजा करून.
येतो. चालेल चालेल.
आहे ना?
करा का का.
हा, मी आहे घरीच आहे मी.
येऊ का मग?
हा या, तुमच्या घरा राखायलाच आहे मी इथं. काय माणसं बाई कुशाल घर उघडे टाकून जाते निघून. आणि परत काही गेलं आलं तर आई बाई म्हणायची हेच बाई होती शेजारी, नेलं असं काही उचलून. डोक्याला ताण आहे यांचा. जाऊ दे आता, मी बी जशी झोपते, आराम करते का. हा, कामावर सारं मस्त जेवण घेऊन झालं आज आरामात. म्हातारा काही येत नाही, कारण बरं आहे ते 2-4 दिवस तिकडे राहील. लय दारू पिताना लय ताण देतो माणसाला. मी आज निवांत झोपणार मस्त शांत. आज काही कोणाचा ताण नाही, काय नाही, काय नाही. ते म्हातारा आलं का नुसतं दारू पिऊन जर झोपून देत नाही सुईना, सारखी बुळबुळ बुळबुळ. इकडून वाकायला देईन, तिकडून देणार देईन. एक दिवस सारं घर वाकून ठेवलं होतं. अगं बाई गं. गोळी गेले मी आता डोक्याची, डोकं लय दुखत माझ्यासारखं. अगं आई ग.
आता ना पाववाडा खाल्ला, झोपतो जरा जरासं.
खांद्या करून टाकून दिलं ना मला बायकोनं. बरं झोप. I, I, I. Gangu तारोने तुझ बेफाम, कसा इसक्याच ॲटम बाम, माझ्यापासून दूर नको जाऊ गंगूबाय, पुरुषाच्या जातीचा भरवसा नाही.
हे आलं का बाय म्हातारा? काय बाबा, कधी आले तुम्ही?
तू कधी आली?
म्हणजे गावाला तुम्ही गेलते का मी गेले होते? मी घरीच होते ना.
आ?
आवाज काय झाला तुमच्या?
मला बाहेर काढून देते आणि तू घरात येऊन झोपते नाही का?
जा तिकडे घरात जेवण ठेवेल वाढून जेवण घ्या.
मला तर गावाचं नाव सांगितलं, मग आज येऊन पडली का?
हा.
मा येऊन पडली तू?
अहो तुम्ही तर उद्या येणार होते ना.
हा, तू तर म्हणली आता मी 2-3 दिवस येणार नाही गावावरून.
येडं झालं का बाई म्हातारा असंच करत.
हा?
म्हातारं झालं का बाव चढत माणूस.
तुला कोणी कळे लावल्या काय तिकडे तोंड करून झोपले तो?
हा.
कोणीतरी काय तुला चोपल्या लावल्या?
अहो तुम्ही उठा बरं इथून, घ्या बरं तिकडे जेवण आणि झोपून राहा.
हा?
एक तर म्हणे मी 2-3 दिवस येणार नाही, म्हणलं मी आराम करीन मस्त.
रोज मी आलो का मग तिकडच्या देशी पिले का इंग्लिश पिले वाज घेते तोंडाचा ना, तर तिकडे तोंड करून मकडे तिथं.
मी कधी वास घेतो तुमच्या तोंडाचा?
हा मग.
आज काय जादा पिले काय का मी म्हातारं?
हं.
आज जादा झाली का ना, आवाज बदलला आणि ते.
मला बोंबलाची भाजी बनव.
काय?
बोंबील बनव, बोंबील.
बॉम्बे संपेले, जा तिकडे जाऊन झोपा खा.
मग अंडा कढी बनव.
हे मग याचा आवाज कस काय बदलला गड्या? आवाज कस काय बदलला नाही म्हाताऱ्याचा?
झोपू दे मला.
माझ्या काय लाईट गेली माझ्या टायमर का?
नाही, सगळं झोप.
काय बाबा, काय म्हाताऱ्या?
हा.
हे ही टोपी गिपी घालून कोण झोपले? अगं बाई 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 बाई, हे तर शिरपे आहे शेजारी. आहे बाबा उठ इथून. इथं कुठे येऊन झोपला माझ्याजवळ? हा म्हातारा घरी नाही आहे बाबा. आजी लाज गेली बाई माणसाची. ए उठ उठ इथून.
ठीक आहे.
शिरप्या उठ.
थकी कुठे गेली?
ही नक्की दारू पिऊन आला बाई. हो आला येतो कुठे माझ्याजवळ येऊन झोपला.
कुठे थकी इकडे माप झोप ना.
उठ इथून. अरे तू ठकीच्या घरात नाही, माझ्या घरात आला तू. मा म्हातारा घर नसताना घरात घुसला, एवढे कशाला दारू पितो?
थके का पाळले ना मग थके.
हा आय बाबा शिरप्या, मी बकुळी. बाई याला एवढी काय दारू झाली बाई या माणसाला, माझ्या घरात घुसला डायरेक्ट माझ्या येऊन झोपला ना.
तुला सोडणार नाही बरं.
ही आता जर कोणा पाहिलं तर कसं व्हायचं बाई? हे बाई आता दिनादास माझ्या घरात घुसला म्हणून येऊ.
तू मला अंडा कढी करून दे, नाही तर मग राग जर आला ना, राग जर आला मग आपला राग वाईट नाही.
अरे बाबा अंडा कडी नाही काय नाही, मा म्हातारा नाही घरात, तुझी बाय निघ इथून. बस झाला, लाईट आहे टायमावर मला तर थोबाड दिसलं.
कुठे गं इकडे?
हा म्हातारा घरी नाही, मी तरी मला म्हातारा म्हणला की मी 3 दिवस येत नाही आता.
ए, लय लांबून नको बोलू, मापाशी ये.
अरे तर मी म्हणले आवाज कस काय बदलला, मला वाटलं दारू जादा पिले असं नाही म्हातारा. अरे बाबा उठ रे तू, कोणी येईन रे बाबा, उठ ना, जायला काय त्या घरी बाई ना, तुझी बायको शेजारीच राहते, माया जर आली तर काय करायचं? हा काय शिरप्या?
मला म्हणते गावाला जायचं आणि घरात जाऊन गपचूप झोपायचं नाही का?
बाबा तू दुसऱ्याच्या घरात यायले, बकोळीच्या घरात आहे तू, ठकीच्या घरात नाही आहे. हा काय डोळ्या उघडल्या जरा, डोळ्यावर झापड जाऊ दे तुया.
बकुळीची आठवण आली काय तुला?
थोडंच पाणी मारतो कुठे?
बकुळीची आठवण आली.
उठ तो काही तू उठ उठ पटकन, उठ.
I, हा?
उठ, कोणाच्या घरात आहे तू? हा नाही नाही, तुला हे घर कोणाचं दिसत? तुला माणसं ओळखू ना, घर ओळखू ना काय? जाताना चांगलं मला सांगून गेला माझ्या घरावर ध्यान ठेवू, हा आणि येताना माझ्याच घरात घुसला का? तू हिंमत कस काय झाली माझ्या पलंगावर झोपायची?
वहिनी, बरं मी सांगतो.
हा? काय?
पण मला कस काय झोप इकडे आणला असं?
काय?
तुझ्या नवऱ्याला मी सांगल.
काय?
इकडे आलो कस काय मी?
अरे बाबा एवढी दारू नको पिजो ना, जर तू लोकांच्या घरात घुसत होता.
तू पेलच्या नादात तो काहीतरी फायदा घेतला मावाला.
मी फायदा घेतला?
हा, पेलच्या नादात तो मला आणलं आणि माझा काहीतरी फायदा करून घेता येतो.
हे काय बाई आता हे काय आरोप लावून, अबे हे काय आरोप लावून राहिला तू माझ्यावर?
हे असं पटणार नाही वहिनी आपल्याला. हा, मी तुला वहिनी म्हणतोय, मोठी वहिनी म्हणतोय, याच आपला खापणार नाही.
हा. अरे बाबा मानोरा नाही घरी, कशाला मारा?
तर तुला नवरा नाही मग तो त्याच्याबरोबर जायचं का मला गरज झोप घेऊन आली?
पण मा घर आहे ना.
उद्या या कन्याला पाहिलं तर माझ्या नावाची ठ्या ठ्या करतील ना.
मग तू बाई माणूस आहे का तू इज्जत जायला?
मग तो काय चालू झोपवलं मला घरात?
मी काय आणून झोप, तुला घर ओळख येत नाही का?
हा?
घर ओळख येत नाही?
मी बरोबर जातो, किती पेर मामा घरी जातो, मग आज कसं तुझ्या आतुरात आलो इकडं?
बापरे, माई सारी इज्जत घातली का बाई या माणसानं. जर कोणा पाहिलं याच्या घरीच जाळ होईना आणि माझ्या घरी जाळ होईना.
वहिनी उद्या तुला पारोवर मीटिंग मध्ये घेतो.
काय?
काही ना मला बळदाटीने घरात घातलं.
येडा झाला का तू बाबा?
हा?
हा दुसऱ्याच्या घरात घुसून राहिला, दारू प्यायला राहतो.
काय सापलं तर नाही ना माझं?
निघ बरं तू आता इथून निघ, नाही तर मी काठीच घेईन. एक तर मा म्हातारा नाही घरी, कुशाल घरात घुसला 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 माझ्याजवळ येऊन झोपला इथं.
कोणी घुस तोच आणून झोपवलाय.
हा मी आणून झोपले, मी पागल आहे मी. कुत्रा डसला का मला?
मी तर रोज वटो पडेल राहतो.
तू निघ बरं इथून पहिले. जर कोणा पाहिलं ना मला लई इज्जत घालशील पाहिजे तू. एक तर मला आता कोणाला तोंड दाखव नाही.
वहिनी पण मला काय केलं नाही तो.
मी काय काय करू, माझं तोंड तिकडं होतं.
मला दारूच्या नादात तो काय केला असेल तर मला पाहावं लागेल डॉक्टर का तपासून.
बाई लाईट आली ग बाई, बरं झालं, नाही तर आज काय झालं असतं तमाशा.
हा का ग वहिनी?
हा
दारूचा काय फायदा तर नाही करून घेत होतो ना?
दारूचा फायदा नाही, नुकसान नाही. तू निघ बरं आता, जास्तीच्या घरी जा तू, जाय. मा म्हातारा यायच्या तांबडं फुटलं, जर कोणी आलं ना तर लय अवघड होईल.
तरी तू चिमकोडे घेत होती, मला चिमकोडा कळत होता.
मी नाही घेतले बाबा चिमकडे कुमकडे, निघ. निघ बरं.
नाही वहिनी, वहिनी वहिनी माझी इज्जत भरून दे.
एक तर दारू पितो एवढं नाही. म्हणजे तू काय इज्जत भरून द्यायची?
माझी इज्जत भरून दे. हा जाटेला मला
अरे मीच कंप्लीट करीन रे सर.
तुला काय
हा माणूस दारू माझ्या घरात घुसला.
तुला मला दारू मला घरात जाणून तुला काहीतरी मावर इज्जत तुटली. मला पैसे दे, नाही तर मी तू कंप्लीट मांडीन.
हे का ते ये बलाम पडून आला, अशीच गंमत झाली. आता ही तू निघ बरं आता माझ्या घरातून. म्हणजे मला काय घुसळ पिसळ कुत्रा घासलं का तुला घरात घालायला माया?
मला पाहून घे चापून मग काय काय.
काय नाही केलं रे बाबा, तू निघ.
माझ्या चड्डी तपासून येऊन मला.
काय पाहत जाय चड्डीला? तू निघ बरं बाबा.
मग तो काय करेल मला पाहू ना खिशात.
ए बाबा जाय रे, नको जाळ करू रे बाबा माय भोवती.
पार मला मोकळं करून काढून देशील नाही तर.
नाही नाही, काय नाही, मी नाही रिकामी काय कशाला हात लावा. काय लोक आहे बाई, उलट माझ्याच घरात घुसून घुसून माझ्यावर आरोप लावून राहिला. मी काही याच्या खिशी चापलं रिकामी का? पण बरं झालं ना बाई, टाइमवर लाईट आली, नाही तर किती मोठा घोळ झाला असता आता. बाई ग, आता कोणा पाहिलं तर नसन बाई, पाहते तरी जाऊन.